Pachora तालुक्यातील निंभोरी खुर्द व बुद्रुक दोघ गावांमधील इंद्रायणी नदीवरील पुलाचे काम हे धोकेदायक व चुकीच्या मनमानी पद्धतीने सुरू असल्याचा आरोप आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सुद्धा ग्रामस्थांनी केला आहे. मात्र संरक्षण कठड्यांवर लोखंडी संरक्षक रेलिंग पूर्णतः करण्यात आलेली नाही. पुलावर असलेल्या रस्त्याच्या कडेला कॉन्क्रीट न टाकता मुरुमांचा भराव केला जात आहे. पुलावरील रस्ता उंच तर संरक्षण कठडे रस्त्यापेक्षा खाली असे कोणत्या चुकीच्या इंजिनियर प्लॅनचे काम सुरू आहे? या ठेकेदार व इंजिनियर वर कुणाचा वचक नाही का, असा संतप्त प्रश्न उपस्थित होत आहे. पुलावरून गावात उतरण्यासाठीच्या उताराला देखील मोठ्या प्रमाणात चढ ठेवण्यात आली आहे. पुलावरून अजून रहदारी सुरू नाही तोवर रस्त्याच्या वर टाकलेल्या कॉन्क्रीटला तडे पडत असल्याचे दिसून येत आहे. अशा एक ना अनेक समस्यांनी ग्रस्त असलेल्या पुलाचे काम संबंधित ठेकेदार व इंजिनियर मनमानी कारभाराने पूर्ण करीत असल्याचे संबंधित काम योग्य पद्धतीने पूर्ण न झाल्यास हे काम बंद करण्याचा निर्णय ग्रामस्थांकडून घेण्यात येईल, असा पवित्रा स्थानिक ग्रामस्थांनी घेत त्याबाबतचा इशारा आज दिला आहे.
Pachora तालुक्यातील निंभोरी खुर्द येथे आपण आलेलो आहोत. निंभोरी खुर्द आणि बुद्रुकला या ठिकाणी जोडणारा पूल याचं काम पंतप्रधान योजनेमधून सुरू आहे. मात्र पुलावरती बऱ्याच समस्या आहेत. पुलाचं काम व्यवस्थित होत नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. भाऊ, नेमकं काय अडचण काय?
दादा, मी माझी पहिले ओळख करून देतो तुम्हाला. मी निंभोरी बुद्रुक येथील माजी सरपंच आहे आणि आमच्या इथे या पुलाचं काम मंजूर झालं. आम्ही गाव भरपूर खुश झालो. पण पूल झाल्यानंतर आमची नाराजी तुम्हाला आता सांगतो. हा पूल जो आहे दादा, इथून तर तो तो खंबा दिसतो का, मरीमाईचा खंबा थोडा त्या खंब्यावर दाखवला आम्हाला. तिथे आखलेला पूल होता आणि नदीची दिशा साहेब अशी आहे, त्या पुलाची दिशा त्यांनी अशी करून दिली. पाहून घ्या, नदीची दिशा कशी आणि पुलाची कशी केली. आणि तिकडे वा- म्हणजे वाजूपेक्षा मोऱ्या दोन शिल्लक बांधल्या आणि इकडे छोटे पाईप टाकले. आणि त्यामध्ये त्यांनी काय केलं, त्यांच्या चुकीमुळे, आता हे इंजिनियरची चुकी आहे का ठेकेदारची आहे का अ, पंतप्रधान मोदी साहेबांची चुकी हे आम्ही सांगू शकत नाही. त्यांच्या चुकीमुळे त्यांना रस्ता असा इकडे वळवला आणि इथे मुरुम टाकून ठेवला बा मुरुम. आणि नंतर खसला हा मुरुम तर अक्षरशः इथे कुठलाही गाडीवाला डायरेक्ट खाली चालले ते. साईडला कतडी नाही, कुठेच नाही कतडी इथे या बाजूला. आणि फुल खोले आणि त्याच्यामध्ये हा
म्हणजे या ठिकाणी हा जो रस्ता आहे तर रस्त्याच्या बाजूला त्यांनी थोडंसं कॉन्क्रीट टाकून इथं कठडे टाकणे आवश्यक होते, मात्र त्यांनी कठडे टाकले नाही.
कतडे टाकणं आवश्यकता होती. हा म्हणजे अक्षरशः पुल चुकीचा झालाय तो, दिशा चुकीची केली त्यांनी.
त्यामुळे पूर्ण गावा दोघे गावाला खेटीवेर तयार झाला, त्याच्यामुळे पाणी सतन गावात घुसतंय. पहिल्या पुलावरून तरी वाहून जात होतं.
मग याच्यात गावाचं काही नुकसान झालं होतं का पाणी मागे आल्यानंतर?
भरपूर नुकसान झालं.
पूर्ण गावात घरांमध्ये पाणी घुसलं.
यांचे पाच सात क्विंटल तर कांदे घरातून गेले, यांचे गेले, गावा भरपूर नुकसान झालं.
तोडून बांधायला सांगा ना, नवीन तोडून बांधायला द्या म्हणा.
हे मान्य करतो आपण, पावसाळा जास्त झाला, पण या पुलामुळे जास्त पाणी गावात गेलं.
म्हणजे हा पूल असा सरळ येणे अपेक्षित होते, पूल थोडा तिरपा तरपा झालेला आहे, यामुळे इथं अर्धा ते एक फूटची चाकोरी दिसते.
आणि तिरपा करून टाकलं त्यांना. बा तुम्ही सेंटरला उभे राहती गाडी, तिथे नदी नदी दिशा कशी, तू इंजिनियर कुठला होता काय माहित, दिशा
खंबा खंबा
आम्हाला तर एक शंका आहे की इंजिनियर जो होता तो का कोरोनात होत वयल होता का काय, आणि याला लक्ष कोण देईन माझा?
कोरोनाची हिच्यात पास व्हायला होता काय का बिना परीक्षाचा.
म्हणजे त्यांनी एक फूटचं तेवढं कॉन्क्रीट टाकणं गरजेचं होतं, शेतकऱ्यांसाठी ग्रामस्थांसाठी गरजेचं आहे ते.
अहो एवढं टाकलं नाही. आणि तुम्ही आता हा पॅसेज पहा, इकडचा पण तिकडचा पॅसेज पहा, असे करून टाकले ना तिथे. आता इथे काही टाटा बिर्ला राहत नाही, सर्व शेतकरी वर्ग आहे.
सगळं शेतकरी आहे, बैलगाडी काय
त्यांच्या कपाशीच्या गाड्या वगैरे त्या दिवशी बोलायला गेलं ते म्हणे इथे गाड्या काय आता कोण आणतं गावात, इथे कसं सगळं शेतकरी वर्ग आहे दोघं गावामध्ये. आणि त्या कपाशीच्या गाड्या बैल वगैरे कसं का आणतील? हा पलटी झाली तर त्याला जबाबदार कोण राहील? काही लागलं जास्त तिकडची दाखवून दे.
कुठे अडचण आहे ती?
ते दडे पडले पाहिजे.
चला या बा,
या ठिकाणी सुमारे पन्नास ते शंभर ग्रामस्थ आपल्या समोर आहेत. पन्नास शंभर ग्रामस्थ मिळून संबंधित ठेकेदार, इंजिनियर व त्या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना वारंवार सांगत आहेत की हा रस्ता, हा पूल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करा. ते हो म्हणतात, कामं करतात, पुढे चालतात असा आरोप यांचा आहे. या ठिकाणी उतरण्यासाठी गाडं बैल येईल, मात्र जशी पाहिजे तशी उतार त्यांनी केली नाही, चढ मोठ्या प्रमाणात दिसते, म्हणून या ठिकाणी मोठी अडचण होईल असं देखील या ठिकाणी म्हणत आहेत. मग काय नेमकी इथं अडचण काय उताराच्या ठिकाणी?
इथे अडचण अशी भाऊसाहेब, आता हा रस्ता त्यांनी एक फुटाचा केलेला आहे, त्याची जर उंची जर वाढवली की स- पूर्ण शेतकरी वर्गाचं कपाशी येते, पुन्हा आपलं पोते येतात, अं, गाडी भरलेली राहते, भरतीची गाडी कसा चढणार याच्यामध्ये?
या पुढे घ्या, पुढे घ्या कॅमेरा.
हा रस्ता एक जर फूट वाढला, यांनी सुलभ त्यांनी झिरो पॉईंट करायला पाहिजे, यांनी एका दीड फुटावर करून टाकला आणि संपवून टाकला. शेतकऱ्यांचे बैल आज मुडतील ना, एक जोडी घ्यायला एक लाख रुपये लागतात, याची भरपाई शासन देणार आहे का आम्हाला एक लाख एक लाख रुपये? याची उंची आज ॲक्च्युली वाढणार आहे. विशेष म्हणजे काय केलं त्यांनी, पूल उंच झाला आणि त्याच्यात खुने वगैरे ते कमी झाले. म्हणजे कोणता कॉन्ट्रॅक्टर होता असा करणारा? अहो पूर्ण गाव समाधानी होता अगोदर, काम घेतलं आम्हालाही चांगलं वाटलं, पण काम असं आम्हाला नंतर कळलं. पूर्ण गावाने बोललं भाऊसाहेब की काम चांगलं घेतलं बा, कसं चाललंय, पण आज काय टेन्शन नाही ना, आज काय टेन्शन नाही, पण काम असं आहे नंतर आम्हाला कळलं. आज आमचे एक एक लाख रुपये बैल जोडे तर मुंडणार तुटणार भरपाई कोण देणार आम्हाला? या अक्षरशः बघा, इथं माझे बैल जर बिचकले, इथं खाली बैल अक्षरशः जाणार आहे बैल.
इथे जर का भीत नसली तर हे मुरुम राहणार आहे का पाण्यानं?
इथे असं त्यांना धक्का बांधायला काय हरकत आहे?
इथून पाणी कुठे त्याची भीत तिटोर आणि इथून तिटोर भीत बांधायला काय हरकत नाही. पाय ये नाही, हे आहे का सरळ नाही आहे
ती भीत पण दाखवा.
हे बघ, हे बघ, गावाकडे काढला त्यांना, गावात गावात
कोणता इंजिनियर होता?
पूर्ण भिंतीला क्रॉस झाला, पूर्ण भिंत बघा किती
काढला.
इंजिनियर तर होताच बी पण मग कॉन्ट्रॅक्टर तर पाहिजे होता ना
भागली
आणि दादा आता ते महिला दिसताय का तिथे बी असा धक्का, इथे जर असा धक्का बांधला तेव्हा ते राहीन ना, हे वाहून जाईन.
तिथं. ती एक मोरी तर बिनकामी आता सुद्धा आवड्या पाण्यात आणि पाईप टाकून ठेवलेली.
म्हणजे या ठिकाणी जी बैलजोडी किंवा गाडी, ट्रॅक्टर, वाहन उतरेल तर तिला पुरेशी व्यवस्थित अशी उतार असली पाहिजे, रस्ता चांगल्या स्वरूपात लांब झिरो पॉईंट नेलाच नाही भाऊ.
झिरो पॉईंटला तर नेलंच नाही, नाही तर आजच त्यांनी एक कुठं संपवून टाकलं.
जागेवर झिरो केला त्यांना डायरेक्ट उतार करून टाकला.
अजून काय अडचण आहे?
एक मिनिट.
जोपर्यंत या रस्त्याचं काम क्लिअर कट होत नाही तोपर्यंत हा रस्ता होणार नाही आणि याचे बिल सुद्धा पास झाले नाही पाहिजे.
हा र-
याच्या पुढे आम्ही काय करायचं ते पुढे प्रयत्न चालूच ठेवू आमचे, आम्ही थांबणार नाही.
पूर्ण गावाच्या करता एकजूट होणार आहे पूर्ण गाव.
हा रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून मंजूर झालेला आहे.
पूर्ण तो गाव.
आता आम्ही Pachora चाही रस्ता कृषीला बघितला, तिथे कसे व्यवस्थित दोघं जायला यायला व्यवस्थित मार्ग आहे, तसा मार्ग काढून द्यावा. आणि लोकप्रतिनिधी जे आपल्या तालुक्याचे खासदार आमदार जे असतील, आमचे जे जिल्हा परिषद सदस्य यांनी सुद्धा लक्ष घालून आमचा मार्ग मार्गी लावावा हीच त्यांच्यापुढे मी आजची इच्छा व्यक्त करतो.
तुम्ही पाहू शकतात अजून काम चालूच आहे. तोवर कामाला तडे गेले आहेत. पंधरा दिवस पण झाले नाही काम सुरू होऊन. तर दोन ठिकाणी एकदम मोठे मोठे तडे गेलेले आहेत. त्यावर गाड्या सुद्धा वापरत नाही अजून. तो खाली एक साईड रस्ता आहे तोपर्यंतच तडे पडले पडून गेलेले आहे कामाला. असे कोणत्या प्रकारचं काम चालू आहे?
म्हणजे या ठिकाणी रस्त्यावर रहदारी अजून सुरू झालेली नाहीये, तोवर रस्त्याला तडे पडायला देखील सुरुवात झालेली आहे. म्हणजे काम जे आहे ते उत्कृष्ट चांगल्या क्वालिटीचं होत नाही असा तुमचा आरोप आहे.
हा,
हा, इथं काय अडचण आहे भाऊ?
इथे ज्यावेळेस रोडाचं काम चालू झालं त्यावेळेस जेसीबी त्यांनी अक्षर इथून तर त्या याच्यापर्यंत त्यांनी त्यांनी स्वतः कोरला अगोदर. इथे पूर्ण ऑलरेडी नैसर्गिक माती होती. नैसर्गिक माती असल्यामुळे त्यांनी जेसीबीने कोरलं ना, त्यांचं काय काम होतं की त्यावेळेस पूर्ण यांना त्यांनी संरक्षण भिंत इथं द्यायला कटळ द्यायला पाहिजे होता.
ठीक आहे.
त्यांनी कटळ दिला नाही. मग पहिल्या पाण्यामध्ये पूर्ण वाहून गेलं. एवढं व्हायला वाहून गेलं ना त्याने मग काय झालं की एक म्हैस वगैरे साईड निघून गेली, पाण्याला सोडली ना ती खाली पडली. छोटी लोकांना काय करावं लागलं की आम्ही नागरिकांनी इथं काळ्या टाकून दिल्या. कशा करता की आता नंतर जेव्हा पाऊस येईल ना त्यावेळेस हे पुरेपूर वाहून जाणार आहे आणि आम्ही काड्या किती वेळेस टाकायच्या, पुराला वाहून जाईल. हा मुरुम त्यांनी टाकला हे वाहून जाणार आहे. त्यांचं काय काम होतं की त्यावेळेस सिमेंटचा पूर्ण एक कटर त्यांनी त्याचपर्यंत जवळजवळ आठ फूट द्यायला पाहिजे त्यांनी अगोदर. त्यांनी हे पण काम करून ठेवलं. कोणतं एस्टिमेट आहे, कसं पास झालं ते कोणाला माहिती आहे आता. आता आम्ही अडाणी शेतकरी, बारा दहावी बारावी शिकलेले, आता आम्ही त्यांचं एस्टिमेट बघू शकत नाही. एस्टिमेट काय आहे शासनाने विचार करावा, याची दखल घ्यावी.
म्हणजे पूल हा संरक्षणासाठी असला पाहिजे, मात्र इथं संरक्षण होत नाहीये, कठडे अपूर्ण बांधलेले आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांना शेवटी काड्या टाकाव्या लागत आहेत आणि स्वतःचं त्यांच्या गुराढोरांचं ग्रामस्थांचं त्या ठिकाणी बचाव करावा लागतोय.
पूर्ण काट
ही वेळ आली तुमच्यावरती.
हा इकडनं पूर्ण पा पहिल्या पुरात इकडनं पाणी निघून गेलं, पूर्ण पूर्ण मुरुम वाहून गेला. पहिल्या पाण्यात रस्ता तीन तेरा झाला रस्त्याच्या पहिल्या पाण्यामध्ये.
तुमची आता सर्व सविस्तर मागणी काय मग?
सविस्तर मागणी म्हणजे पूल उंच झाला, हे खा ठेंगणं झालं, म्हणजे पहिल्या पाण्यात वाहून जाईल. इकडं इथं नाही आहे. बैलांचं दहा दहा बारा बारा क्विंटल वजन आम्ही कपाशी भरून आणतो, आठ क्विंटल दहा क्विंटल गटडे समोरतो, ते पण नुकसान झालं. पूल म्हणजे एका रेषेत नाही आला, तो पण तिरकसच झाला. म्हणजे कुठलं काम चांगलं केलं हेच कळत नाही ना.
इस्टिमेटमध्ये काय आहे आम्हाला दा कमी शिकले शेतकऱ्यांना इस्टिमेट माहिती नाही.
साईड पट्ट्या सोडून दिल्या.
रस्त्याला तडे पडले.
मग पुनश्च या सर्व गोष्टींचा विचार होऊन चांगलं काम व्हावं असं तर.
सगळ्या नागरिकांची इच्छा आहे की काम चांगलं व्हावं. आमची वैयक्तिक कोणाशी काही घेणं देणं नाही, पण काम चांगलं व्हावं पूर्ण ग्रामस्थांची आमची एवढी इच्छा इच्छा आहे तेवढी फक्त.
आणि त्यांनी जर असं काम नाही पूर्ण केलं तर मग
आम्ही काम होऊ काम होऊ देणार नाही.
पूर्ण गाव ग्रामस्थ म्हणते की पूर्ण काम म्हण इच्छा पण आहे ग्रामस्थांची, काम होऊ देणार नाही बुवा असं.
काम देखील बंद करण्यात येईल.
हा काम रद्द होऊन देऊ आणि बिलं पण पास नाही होऊ देणार. पूर्ण गाव एकूण एकजूटून गेलं पूर्ण गाव.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.